मराठा समाज माझ्या पाठीशी उभं राहायला जे आपलं म्हणणं आहे ते मराठा समाज पाठीशीच आहे काय, कारण ते काय काही ज्यांनी उचली उचललेल्या राजकीय पक्षांच्या त्यांनाच वाटतं फक्त. कारण मी ज्या समाजासाठी पोटतिडकीनं काम करतो, मॅनेज होत नाही, फुटत नाही, इमानदारीनं काम करतो समाज म्हणून, तो समाज जाईल बरं कसा दुसरीकडं. आणि मी काय वाईट करतो, त्यांचे लेकरं अधिकारी व्हावात हे स्वप्न बघतोय गोरगरीब मराठीचे, त्यांचे व्यावसायिक बनावं, ते मोठे व्हावात, त्यांनी उच्च शिक्षण घ्यावं, त्यांना नोकऱ्या लागाव्यात. आईबापांनी कष्ट केले आणि लेकरं नोकऱ्याला लागत नाहीत, सुखी होत नाहीत, समाधानी होत नाहीत, आयुष्य खाक व्हायला लागलं, खाक राख रांगोळी व्हायला लागलं माझ्या गरीब मराठ्यांच्या पोराचं. ते मोठं करण्यासाठी मी काम करतो. मग कोणत्या पक्षात मराठा असू द्या, त्याच्या लेकराचं कल्याणच होणार आहे आणि त्याच्या लेकराच्या कल्याणासाठी मी काम करतोय. मला सोडून कसे जातील ते, कसे जातील? चार दोन सोडून द्या, राजकीय फायद्यासाठी नेते ते करतात, पण पक्षातल्या मराठ्यांना सुद्धा वाटतं की आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी ते मोठे व्हावेत लेकरं म्हणून manoj jarange patil काम करतात, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. आणि हे पहिल्या टप्प्याने सिद्ध केलं. पहिला टप्पा म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, फक्त 20 तालुक्याचा होता, फक्त 20 तालुक्याचा होता. प्रामाणिक सांगतो, मी कधीच मीडियाला खोटं नाही बोलत. आज आम्ही जास्त आनंद यासाठी येतो, आम्ही एक एक मराठा सेवक गावात द्यायचं ठरवलंय गोरगरिबाच्या अडचणी सोडवण्यासाठी. तो मालक नाही, तो मालक म्हणून नाही, शाखा अध्यक्ष म्हणून नाही, तालुका प्रमुख म्हणून नाही, तो समन्वयक म्हणून नाही, काही नाही. फक्त पक्षाचा संघटनेचा तो नसावा. सगळ्या गावातल्या मराठ्यांना, पक्षातल्या संघटनेतल्या गोरगरिबांना, व्यावसायिक नोकरी असणारे, कर्मचारी असणारे सगळ्या मराठ्यांना धरून चालणारा तो असावा. आणि मराठा सेवक असा असावा की त्यांनी सगळ्या जातीचे कामं करावे. हा, याला आम्ही मराठा सेवक म्हणायला लागलो. जरी त्याला मराठा सेवक नाव वाटलं तरी तो सगळ्या जातीचे कामं करणार. याच्यासाठी आम्ही एक एक ठरवला होता, एक एक या ते 20 गावचे 20 तालुक्याचे सगळेचे सगळेच आले. पहिले बैठक आमच्या अंतरवालीत होती, तिथं मंडप पुराणा आणि तिथं दुपारून लाईट जाती आणि प्रचंड उकाडा आहे, लोक तरपडतील म्हणून आम्ही छत्रपती भवनला जाऊ. तिथं गेलो, तिथं बसायला जागा पुराणा. आता मंगल कार्यालयात आलो, आता तुम्हीच सांगा मंगल कार्यालयात बसायला जागा होती का नव्हती? इतक्या मराठे कधीच लांब जाऊ शकत नाहीत आणि मी काय वाईट करत नाही. पुरं जीव गेला तरी मी मराठ्यांपासून हटत नाही आणि मराठ्याला न्याय दिला सोडत नाही, न्याय दिल्याशिवाय मी सोडणार नाही. कारण शेवटी माझ्या समाजाचा सगळ्यांनी वापर केला, राजकारण्यांनी केला, धर्माधर्माच्या नावाखाली बी आम्हाला नुसत्या मारामाऱ्या करायला ठेवलं, दंगली करायला ठेवलं. आम्हाला कुणीही हिंदू म्हणून आम्हाला कुणीही मोठं केलं नाही. उलट हिंदूतल्याच काही लोकांनी आमच्या छत्रपतींचा अपमान केला.
ते बी अर्वाच्य भाषात. ही वाईट वेळ जाणून बुजून मराठ्यांवरती यांनी आणली. पण मी मात्र एका दोरीत मराठा समाज आणलाय, एकजूट केलाय आणि पुढच्या काळात मराठ्यांचा दरारा कायम ठेवणार आणि मराठ्याकडला प्रगतीकडे नेणार म्हणजे नेणार. आता आरक्षणातून नोकरी शिक्षणात जातील, आम्ही व्यवसायाकडे सुद्धा मराठ्यांना आणणार. प्रचंड ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशी उभारून मराठ्यांना आम्ही बळकट बनवणार आहेत. आमच्या गोष्टी गावात जाणं माहीत होणं गरजेचं होत्या, गल्ली गल्लीपर्यंत जाणं गरजेचं होतं आणि गल्ली गल्लीतली गावागावातली अडीअडचणी आम्हाला माहीत होणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही प्रत्येक गावात मराठा सेवक नेमायलो. 6 जूनच्या आत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावात मराठा आम्ही उभा करणार आहेत, प्रत्येक गावात सेवक उभा करणार आहेत. मग तो विदर्भात, खानदेशात कुणबी असो किंवा मराठा असो, कुणबी आणि मराठा आम्ही एकच, आम्ही ते जोडणार. कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा पूर्ण व्यापून टाकणार. एक सेवा करणारी फळी, मालक म्हणून नाही तर सेवक म्हणून, नोकर म्हणून आम्ही समाजाचं काम करायसाठी बाहेर येणार. भेद न करणारा मराठा सेवक, मराठा सेवक असा की तो कोणत्या पक्षाचा, संघटनेचा नसणार, तो समाज म्हणून काम करणार, तो दारू पिणारा नसणार. ह्या आमच्या त्यांच्यापर्यंतच्या अटी असणार.
दादा, तुम्ही आज जे संघटना पद्धती कशी असणार आहे, साखळी कशी असणार आहे?
आणि आज किती तालुक्यातील मराठा सेवकांची नियुक्ती केली?
नाही, नियुक्ती नाही.
नाही केली.
हा, नियुक्ती कोणाची करणार नाहीत. नियुक्ती केली म्हणजे तो झालाच ना अध्यक्ष, नाही तर काहीतरी. इथं अध्यक्ष नाही, प्रमुख नाही, प्रमुख नाही, काय नाही. मराठ्यांचा एक सेवक म्हणून मराठ्यांच्या अडीअडचणी सांगायसाठी एक माणूस हक्काचा त्यांना गावात देणं लय गरजेचं आहे. गावकऱ्यांना माहित पाहिजे काम कुणाला सांगायचं, तालुक्याला माहित पाहिजे काम कुणाला सांगायचं, जिल्ह्यातल्या मराठ्यांना माहित पाहिजे काम कुणाला सांगायचं, कोणाच्याच कोणाला मिळ नाही. मग मराठा जर एक आलाय तर अडीअडचणी पण सुटल्या पाहिजे, माहित पण पाहिजे. म्हणून गावात एक द्यायला नियुक्ती फिफ्टी नाही. आणि ध्येय काय, मराठा सेवक नेमून नेमकं करायचं काय, त्याचं काम काय, तर हे आम्ही 6 जूनला पूर्ण राज्यात फळी तयार झाल्याच्या नंतर 6 जूनच्या आत डिक्लेअर करणार आहे.
पण नेमकी काय भूमिका असणार आहे मराठा कसं?
काय असतं बरं का, मराठा सेवक म्हणजे काय, आमच्या अडचणी, गरिबांच्या गावखेड्यातल्या अडचणी समजून घेणं गरजेचं. अडचणी खूप आहेत. अडचणी म्हणजे काय, मुलं शिकतात, मुली शिकतात, अडचणी आहेत, बाहेर शहर आहे, कोणाला सांगायचं अडचण आल्या, बापाला फोन करून सांगावं लागतं त्यांना, आईला सांगावं लागतं, भावाला सांगावं लागतं, यायला वेळ लागतो मुंबई पुण्यासारख्या शहर आहे, कधी जायचं. तिथं जर मराठा सेवक असतील तर 10 मिनिटात ती मदतीला जाऊ शकतो. दवाखान्याच्या अडचण आहे गरीब मराठ्याचे, कॉलेजच्या, क्लासच्या, पोलीस स्टेशनच्या, महसूलमधल्या, तहसीलच्या, कलेक्टरच्या ऑफिसच्या, SP ऑफिसच्या, व्यावसायिक मराठ्याच्या अडचणी आहेत, उद्योगी मराठ्याच्या अडचणी आहेत, राजकीय मराठ्यांच्या सुद्धा अडचणी आहेत, नोकरदार मराठ्यांच्या अडचणी आहेत, त्यांना धमक्या दिल्या जातात, नोकरदार मराठ्यावर दाब टाकला जातो, अनेक अडचणी आहेत. त्यामुळं समस्या जाणून घेण्यासाठी एक सेवक शहरात वार्डानुसार आणि गावात गावानुसार देणं खूप गरजेचं आहे. त्यांनी जर अडचणी जाणून घेतलं तर आम्हाला ते सोडवता येते. काही काही वर अन्याय होतो, 2-3 महिन्यांनी माहीत होतं आम्हाला. आज जर गावात सेवक असला तर त्याचं गावावर लक्ष असतं, तो आम्हाला सांगणार आलेली अडचण आम्ही प्रयत्न करू आणि नाही सुटले तर आंदोलन आपल्याकडे हत्यार आहे ना, आंदोलन हे किती मोठं हत्यार आहे. आपण काय सरकार थोडे, एखादा प्रश्न जर सुटला नाही तर आपण आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न सोडू, पण समाजाच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आधार म्हणून एक मराठा सेवक गावागावात देणं गरजेचं आहे. ती बांधणी आम्ही सुरू केली. सेवक म्हणून, मालक नाही.
प्रशांत कोरटकर जे आहेत ते अजून.